नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्या 4 डिसेंबर 2025 रोजी मार्गशीर्ष पौर्णिमा याबद्दलची माहिती पाहूया. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही शुक्ल पक्षातील शेवटच्या तिथीला ही मार्गशीर्ष पौर्णिमा येत असते. या 2025 या महिन्यामध्ये मार्गशीर्ष पौर्णिमा ही गुरुवारी 4 डिसेंबर 2025 रोजी मार्गशीर्ष पौर्णिमा आहे. मार्गशीर्ष पौर्णिमाला सुरुवात ही गुरुवारी 4 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 8:37 मार्गशीर्ष पौर्णिमाला सुरुवात होत आहे व पौर्णिमा समाप्ती हे उत्तर रात्री 4 वाजून पहाटे 4 वाजून 43 मिनिटापासून उत्तर रात्रीपासून मार्गशीर्ष पौर्णिमा आहे. त्यामुळे गुरुवारी 4 डिसेंबर 2025 रोजी दिवसभर या दिवशी पौर्णिमा आहे. विशेष म्हणजे या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमाला प्रत्येक वर्षी श्री दत्त जयंती देखील या दिवशी असते. त्यामुळे या दिवशी सर्वत्र दत्त मंदिरामध्ये सर्वत्र या दिवशी गर्दी असते. महाप्रसादाचे आयोजन देखील या दिवशी केले जाते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.